ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपादश्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्रीस्वामीसमर्थ बोला.
ताई, आपलं नाव सांगू शकता का? नाव आणि गाव?
नाही, नाही. ॲक्चुअली मी माझं नाव सांगू इच्छित नाही आणि लोकेशन पण सांगू इच्छित नाही.
बरं बरं, ठीक आहे.
हा हा जो अनुभव आहे हा माझा पर्सनल अनुभव नाही आहे. माझी जी मैत्रीण आहे तिच्या भावाचा हा अनुभव आहे.
बरं ताई, हां.
तो ॲक्चुअली कसं आहे ना, की तिथे तिची भावाची जी बायको होती, तिला म्हणजे खूप दिवसापूर्वी तिचा ॲक्सिडेंट झाला.
हां, हां. बरं.
ते दर्शनाला गेले असताना. मग ॲक्सिडेंट झाला किंवा म्हणजे त्यांचे आई-वडील पण नाही आहेत सध्या.
हं, हं.
मग ते दोघे नवरा बायकोच होते.
बरं.
मग दर्शनाला येताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला.
हां, हां.
ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं.
बरं.
मग ते त्याला काय नाही झालं, पण त्याच्या बायकोला मार लागला डोक्याला जास्त. मग जेव्हा ते CT scan करण्यात आलं, तेव्हा असं आढळलं की तिचा जो बारका मेंदू आहे त्याला ट्यूमर आहे.
बरं. हां. अरे बापरे! हां, हां.
हो, ट्यूमर आहे आणि तो ट्यूमर म्हणजे इतकं लास्ट स्टेज म्हणजे काही करता येत नाही किंवा तिची वाचण्याची शक्यता कमी होती.
हां, हां, हां.
त्यामुळे तो खूप डिप्रेशनमध्ये गेला, की अरे माझे आई-वडील नाही आहेत. आता जे आहे ते पण अ, अ, स्वामी हिरावून घेत आहेत. म्हणून तो डिप्रेशनमध्ये ना सुसाईड करायला गेला.
ओके. हां, हां.
तिथे सुसाईड करताना तिथे एक व्यक्ती आले.
हां.
त्याचं त्याचं रूप होतं ते सेम स्वामी समर्थासारखं होतं. त्याला थांबवले, "अरे हे काय करतो?
हो, हो.
हे थांबव, करू नको." मग त्यांनी म्हणला की आधीच आई-वडील हिरावून घेतले, आता जे आहे ते पण तू हिरावून घेत आहे.
हं, हं.
मग घेत आहे. मग तो त्या डिप्रेशनमध्ये सगळं करत होता. पण नाही म्हणला, ह्याच्या मागे काहीतरी योजना असेल म्हणले. मग तो व्यक्ती तर उपदेश देत होता की तू हे करू नको, हे चुकीचं आहे, तू घरी जा.
हां, हां, हां.
आणि मग तो घरी गेला, स्वामी समर्थासमोर दिवा लावला आणि म्हणाला, जे काय असेल ते मी करायला तयार आहे. जर माझी बायको ह्यातून सुखरूप वाचली तर मी स्वतः अनवाणी पायाने अक्कलकोटला चालत येईल.
हं.
त्याने असं नवस केला स्वामी समर्थांना.
प्रार्थना केली. हां, हां.
हो, मग तो गेला, जो ब्रेन ट्यूमर स्पेशलिस्ट आहे त्याच्याकडे गेला.
हं.
डॉक्टर पण म्हणले हे ऑपरेशन रिस्की आहे, वाचू शकेल का नाही याची गॅरंटी कमी आहे म्हणजे.
बरं.
तरी तरी ही रिस्क घेतली त्यांनी.
हां, हां.
पण त्या रात्री स्वप्नात आतला स्वामी समर्थ भेटले आणि म्हणले, हा ॲक्सिडेंट जर झाला नसता, तुझ्या बायकोला ट्यूमर आहे हे तुला कळलं नसतं.
बरं.
ह्यासाठी हे सगळं मी घडवून आणलं. हे प्रत्यक्ष त्यांनी त्याला तोंडाने असं सांगून सांगितले, की हे योजना फक्त तुला ह्यातून बाहेर काढण्यासाठी होती ही ॲक्सिडेंटची.
अरे बाप! म्हणजे स्वामींची पहिलीच योजना होती.
हां.
हां.
जर हा ॲक्सिडेंट झाला नसता, तर बायकोला ब्रेन ट्यूमर आहे हे तुला कळलं नसतं.
हे कळालंच नसतं. हो, हो.
हो. मग तो इतका गडबडून जागा झाला. परत त्यांनी डिसिजन घेतला जे असेल ते असेल स्वामी समर्थावर.
हं.
ऑपरेशन झालं, सक्सेस झालं. डॉक्टर म्हणले हे चालू आता हिनं पॅरालिसिस होईल, पण चालू शकणार नाही म्हणून सांगितले. पण त्यांनी मला माझा स्वामी विश्वास आहे, तिने चालणार म्हणला.
बरं. हां.
मग एवढं त्यांनी स्वतः तिनं पूर्ण ऑपरेशन पूर्ण सक्सेसफुल झालं. ती शुद्धीवर आली, सगळं झालं.
हां.
ती म्हणजे ती खूप ह्याच्यात नीट झाली. ती स्वतः एफर्ट टाकली, की आता चालतीये, बोलतीये, सगळं झालं.
अरे वाह! हां, हां.
मग त्याने त्याचा नवस फेडण्यासाठी तो अनवाणी पायाने घरापासून त्या अक्कलकोटपर्यंत अक्षरशः तुम्ही म्हणा मी भीक मागत जे काही पैसे जमा होतील ते तुझ्या चरणी अर्पण करेल.
बरं, बरं.
तो अक्षरशः भीक मागत, पाऊस होता, आभाळ वारं होतं, तसल्या ह्याच्यात तो मंदिरात गेला भीक मागत आणि जे काही पैसे जमा झाले तो त्यांच्या चरणी अर्पण केले.
हां, हां. म्हणजे स्वामींना ते दान केलं.
आता तो हो, तो आता तो स्वामी सेवा करतोय स्वतः. सगळ्यांची मदत करतोय. कारण त्याला हा अनुभव फक्त त्या बायकोला ट्यूमर आहे हे सांगण्यासाठी त्या अपघात घडवून आणला गेला. म्हणजे तो अपघात नसता झाला तर ते नसावं.
कळालंच नसतं की त्यांना हे ट्यूमर आहे ते.
हो, हो. मग आपण जे काय असते ते काहीतरी पुढे चांगलं आहे यासाठीच ही घटना घडवून आणली. ते त्याला तेव्हा हां.
जे होते ते चांगल्यासाठीच होते. स्वामींना त्यांच्या मिसेसला वाचवायचं होतं म्हणून ती ॲक्सिडेंटची घटना आणून.
हो. हो. थोडी हां, मोठं काहीतरी घडण्यापेक्षा ते थोडक्यात त्यांनी निभावून गेलं.
हां. हां, खूप मोठी प्रचिती आहे पण.
हो, हो.
हं.
आणि ते आम्ही प्रत्यक्षात डोळ्यासमोर बघितले, अनुभवले. मला बोलताना पण असं काटा येते, पण सांगू शकत नाही त्यांनी.
हां, आता व्यवस्थित आहेत ना दादा आणि ते एकदम?
हो, खूप आता खूप छान आहे.
हं.
नॉर्मल, एकदम नॉर्मल आहे.
बरं, बरं. म्हणजे स्वामी जे पण करतात, स्वामींची सेवा करताना जे पण आपलं दुःख येत असेल किंवा परीक्षा घेत असतील, ते आपलं परीक्षेचाच काळ असतं हे समजायचं.
हं. हो. हां. हो, पण हां, आपण हे का घडलं, का घडलं म्हणण्यापेक्षा कशावरती घडवलं गेलं.
त्यातनं अलगद बाहेर काढतात स्वामी आपल्याला. हं. पुढं काहीतरी चांगलंच होणार असतंय.
त्याची प्रचिती हां, त्याची प्रचिती दिली. खूप भयंकर होतं पण.
बापरे! मलाच ऐकून अंगावर काटा आले.
हं. हं. आम्ही ते प्रत्यक्षात अनुभवले, बघितले. त्यामुळे आम्हाला ते तुम्ही वाटलंच ना हो.
आणि स्वामींनी दाखवलं की भिऊ नको मी पाठीशी आहे.
हो, खरंच आणि ते कसं आई-वडील पण नाहीयेत.
हं.
मग त्यात ही एक घटना त्यामुळे तो अक्षरशः सुसाईड करायला गेलता.
हं. डिप्रेशनमध्ये जाऊन करायला गेला असणार आहे.
हां, गेला पण स्वतः ते तो माणूस कुठून आला, कसा आला त्याला माहीत नाही. परत त्याला तो हे दिला, उपदेश दिला, ते पण त्याला कळालं नाही पण हां, परंतु तिथून तिथून माघारी तो आला परत.
स्वामीच होते ते. <chuckles> किंवा स्वामींनी पाठवलं असणार. हां. Thank you. धन्यवाद हां ताई.
हां, हां. ठीक आहे.
छान अनुभव मी शेअर करते हां.
हो, हो. चालेल, चालेल. ठीक आहे. Thank you.
आणि टाईम दिल्याबद्दल धन्यवाद ताई.